नमस्कार, आजचा व्हिडिओ आपला आहे गुलमर्ग श्रीनगर. तर आम्ही श्रीनगरला गेलो होतो विमानाने. त्यानंतर आम्ही डिसाईड केलं की गुलमर्गला जाऊन येऊ. श्रीनगरवरून आम्ही गेलो फ्रूट मंडीसाठी सिटी बसने. तिथे जाऊन आम्ही चाय आणि समोसा फक्त दहा रुपयात खाल्ला. तिथे गेल्यावर तुम्हाला खूप सारे प्रायव्हेट गाडी आणि बसेस भेटतील. तर ह्या बसने आम्ही गेलो फक्त पन्नास रुपयामध्ये टनमगपर्यंत. टनमग जाण्यासाठी तुम्हाला दोन तास लागतात. जरी आपल्याला नवीन सिटीबद्दल काही माहीत नसेल तर विचारल्याने आपल्याला सर्व काही जागेवर भेटतं. श्रीनगरमध्ये जागोजागी तुम्हाला C I S F बॉर्डरवाले security force भेटतील, जे आपल्या संरक्षणासाठी कायम तत्पर असतात. काश्मीरमध्ये मी एक बघितलं की प्रत्येक घराची डिझाईन ही सुंदर अशी बनवलेली आहे, जेणेकरून त्यावर बर्फ किंवा पाणी थांबू नये. गुलमर्गला जाण्यासाठी हा रस्ता आहे, जो की आपल्याला टनमगवरून दुसरी गाडी चेंज करून गुलमर्गला नेते. गुलमर्गवरती तेरा किलोमीटर आहे. तर जागेजागी तुम्हाला हा बर्फ जास्त प्रमाणात पडलेला दिसणार. तसं तर आम्ही मार्च तीनला गेलेलो. आत्ताच आपल्याला इतकं सुंदर दृश्य दिसत आहे, तर पुढे गुलमर्गला किती सुंदर असेल तुम्ही एकदा विचार करा. मी तर बघून चक्क हैराण झालो. ह्या गुलमर्गमुळेच काश्मीरला पृथ्वीवरील स्वर्ग बोलतात. ज्या बसने आम्ही गुलमर्गला जात होतो तिचे ड्रायव्हर खूप चांगले होते. त्यांनी आम्हाला खूप माहिती पुरवली. जे आम्ही विचारत होतो ते ते सांगत होते. काश्मीरमध्ये तापमान तर खूपच कमी होते, एक ते दोन डिग्री असे तापमान होते. त्यामुळे थंडी तर खूपच वाटत होती. हा आहे काश्मीरवरील रेल्वे ट्रॅक, जो संपूर्ण बर्फने भरलेला सुंदर असा दिसत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सफरचंद म्हणजेच ॲपलची बाग, जी की आता सुकलेली आहे, पण थोड्याच दिवसात ती पूर्ण हिरवीगार होऊन तिला सफरचंद येणार. समोर जो मोठासा आपल्याला डोंगर दिसत आहे तोच आहे गुलमर्गची पहाडी. अजून पण आपण जिथे चालत आहोत तो आहे टनमग. ही समोर बघत आहोत ती आहे ॲपलची बाग. हळूहळू आपण जात आहोत टनमगच्या दिशेने. टनमगसुद्धा बघायला खूप सुंदर आहे, पण तिथून वरती तेरा किलोमीटर डोंगरी रस्ता पूर्ण करून आपण गुलमर्गला जाऊ. तिथे तर खूप सुंदर असं दृश्य बघायला भेटणार. आता वाजले आहे सकाळचे साडेआठ आणि आपण टनमगमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रत्येक दुकानासमोर खूप असा बर्फची लेअर तयार झालेली आहे. प्रत्येकजण तिला सरकवत आहे. टनमगला उतरल्यानंतर तुम्हाला खूप सारे विक्रीवाले लोक दिसतील, जे की तुम्हाला टोपी वगैरे विकताना दिसतील. टोपी, हँड ग्लोव्ज तुम्ही बार्गेनिंग करून ते घेऊ शकता. इथून तुम्हाला प्रायव्हेट बसेस पण भेटणार, ज्या बसेस पंचवीसशे ते तीन हजार घेऊन तुम्हाला वरती सोडणार. बसने आपल्याला दोन तासात टनमगला सोडलेलं आहे. टनमगची थोडी दृश्य बघून आपण वरती जाऊ. समोर आहे गुरुद्वारा. जो गुरुद्वारा सध्या बंद होता, आम्ही तिथे जाऊ शकलो नाही कारण आमच्याकडे टाईम कमी होता आणि वरती गुलमर्गला सुद्धा जायचं होतं. इथे तुम्हाला शेअरिंग गाडी भेटण्यासाठी थोडा टाईम लागेल, पण भेटणार.
हे आहे टनमर्गचं बस स्टॉप, जिथून तुम्हाला असं तवेरा कार्स, बस आणि प्रायव्हेट कार्स भेटणार. शेअरिंग कार भेटण्यासाठी तुम्हाला इथे थोडा जास्तच वेट करावा लागणार. त्यानंतर मला आम्हाला मस्त बस भेटली, जिने आम्हाला पन्नास रुपये पर सीटवरती तेरा किलोमीटर गुलमर्गला सोडले. हे आम्हाला तिथे विचारल्यानंतरच कळालं की शेअरिंगने सुद्धा वरती गाड्या जातात. तर आम्ही अशा प्रकारे गुलमर्गला पोहोचलो. हे सुंदर दृश्य गुलमर्गचं आपण बघत आहोत. वरती गेल्यावर सुद्धा खूप साऱ्या राईड्स, हॉटेल्स तुम्हाला इथे बघायला भेटणार. तुम्ही रात्री इथे स्टे करू शकता. जर तुमच्या नशिबात असेल तर इथे स्नोफॉल होईल. हा तर आधीचाच झालेला होता. वरती गुलमर्गला गेल्यावर तुम्हाला खूप साऱ्या राईड्स भेटणार, ज्याचे गव्हर्नमेंटनुसार रेट्स ठरलेले आहेत. ते रेट्स तुम्ही बोर्डवर बघू शकतात आणि त्यानुसारच तुम्ही पैसे द्या आणि राईड्स करा. तुम्ही इथे बार्गेनिंग करू शकता. विनाकारण जास्त पैसे देऊ नये. गुलमर्ग खूप सुंदर असं दृश्य होतं आम्ही जेव्हा गेलो तेव्हा. त्यानंतर बर्फ हळूहळू कमी होत जातो. आई पप्पाला म्हटलं, तुम्ही थोडा बर्फचा आनंद घ्या. माझ्या आयुष्यातील हा सुद्धा एक पहिलाच अनुभव होता जिथे आम्ही गुलमर्ग पूर्ण केले. खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढत आम्ही हा गुलमर्ग बघत गेलो. जिथे बघू तिथे आपल्याला पांढरं शुभ्र बर्फ बघायला भेटणार. तर समोर जे दिसते आहे ते आहे शंकरांचं मंदिर, जिथे आम्ही गेलो. अतिशय सुंदर असं शंकराचं मंदिर आपल्याला गुलमर्गला बघायला भेटणार. वरती गॉगल घालणे गरजेचे नाही, पण तुम्ही गॉगल घेऊ शकता. खालीच गॉगल भेटतात टर्मगला, तिथे तुम्ही बार्गेनिंग करून ते गॉगल पन्नास किंवा शंभरला एक घेऊ शकता. पहिल्यांदा इतका बर्फ हातात घेतला, आनंद खूप वेगळाच होता. समोर गेल्यावर आपल्याला खूप राईड्स वगैरे भेटतात. तर मम्मी पप्पा चालत चालत शंकराच्या मंदिराकडे जात होते. गुलमर्ग पहाडीवर सुद्धा शॉल आणि साडी विक्रीला होते. तर शंकराच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी असा रस्ता आहे. त्या दोघं ग्रिल पकडून तुम्ही वरती जाऊ शकता. शंकराचं मंदिर हे खूप प्राचीन असून तिथे खूप सारे भक्त दर्शनाला येतात. आतमध्ये एक पुजारी कायम बसलेला असतो. शंकराचं मंदिर हे खूप सुंदर असे आहे आणि त्यावर पांढरा असा बर्फ पडलेला असल्यामुळे त्याची सुंदरता खूप अजून वाढते. मम्मी पप्पाला म्हटलं, एक पोज द्या, आपण तुमचा व्हिडिओ काढू. फोटोशूटनंतर मी लागलो स्नोमॅन बनवण्यासाठी. स्नोमॅन बनवण्यासाठी साधन तर काही नव्हतं, बट माझं मफलर ॲज अ त्याचं मफलर मी त्याला दिलं आणि अशा प्रकारे आमचा स्नोमॅन बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता गुलमर्गमध्ये स्नोमॅन आम्ही बनवलेला. मम्मी पप्पाला म्हटलं, चला स्नोमॅनसोबत तुमचा एक फोटो काढू आणि मग आम्ही परत शंकराच्या मंदिरापासून खाली जाण्यास तयार झालो. आम्ही जास्त तर राईड्स वगैरे काही केल्या नाही, पण टाईम कमी असल्यामुळे जितकं फिरता आलो फिरून घेतलं आणि निघालो परतीसाठी. हे सुंदर असं गुलमर्ग आपण बघू शकतो. जिथं मी झूम करत आहे तो आहे गंडोला राईडवाला फेज वन फेज टू. इथे तिकीट तर पाचशे ते साडेपाचशेच्या वरती असते.
अशा प्रकारे गुलमर्गची सवारी पूर्ण करत असताना आई मला मध्येच बोलते की माझा एक व्हिडिओ घे चालत असताना, आणि मग मी तो व्हिडिओ घेतला. वरती गुलमर्गला आम्ही तीन ते चार तास थांबलो आणि आनंद घेतला. परतीसाठी तुम्हाला खूप गाडीज वगैरे भेटतात, बसेस असतात, पण बसेसचा टाईम फिक्स असतो, त्यामुळे तुम्ही शेअरिंग कार करून खाली जाऊ शकता. तर शेअरिंग कारने आम्हाला दीडशे रुपये पर सीट घेतले. ही कार तुम्हाला टनमर्गपर्यंत सोडणार. टनमर्गवरून साडेचार ते पाचला शेवटची बस असते, जी पन्नास रुपये घेऊन तुम्हाला परत फ्रूट मंडीला सोडणार. आणि मग तिथून आम्ही बस पकडली आणि गेलो आमच्या हॉटेलला, जे की होते घंटाघरजवळ.